राहिलेल्या संघामधून निवडणार आहे. तरी प्रत्येक संघनायकांना आणि खेळाडूंना विनंती, आपल्या कलागुणांचं कौशल्य दाखवायचे आपण.
बारामती आणि dorlewadi दोन्ही संघाच्या संघनायकांनी नोंद घ्या की हा खेळ 10 मिनिटाचा असेल आणि प्रत्येकाने चुरशीचा खेळ दाखवा.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2.
आणि
खरोखर बारामतीचा संघ.
चरोली विरुद्ध कळंब पुढील सामना चरोली विरुद्ध कळंब. दोन्ही संघाचे व्यवस्थापकांनी याची नोंद घ्या. 15 मिनिटं अगोदर तुम्हाला कल्पना दिलेली आहे. तुम्ही हा सामना संपताच लगेच मैदानामध्ये हजर राहायचंय. चरोली विरुद्ध कळंब. आणि यामध्ये जे संघ विनर होतील त्या संघातील खेळाडूंनी या मैदानावरती थांबायचं आहे. परत वेळ वाया घालवू नका.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3.
दरम्यान dorlewadi संघाकडून आक्रमण 11 नंबरचा खेळाडू अत्यंत खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न, परंतु गुण मिळवण्यामध्ये यश आतापर्यंत भेटले नाही. खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न, परंतु
10, 9, 8, 7, 6, 5.
बघूया आपल्या टीमसाठी काय करता येते. अयशस्वी. खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न, परंतु अजून तरी
10, 9, 8, 7, 6.
अत्यंत खोलवर चढाई करून एक पॉईंट मिळवलेला आहे dorlewadi संघाने.
Third raid Baramati.
Baramati संघासाठी पहा आता काही गुणांची वाढ होते आणि प्रयत्न, परंतु अयशस्वी. अत्यंत सुंदर पकड केलेली आहे dorlewadi संघाकडून, एक पॉईंटची बढत.
सालाबादप्रमाणे दरवर्षी आपल्या गावात कबड्डी स्पर्धेसाठी dorlewadi आणि बारामती संघ खेळण्यासाठी येत असतात आणि कायमच या चार बक्षिसामध्ये या दोन्ही संघ उपस्थित असतात. दोन्ही संघ तुल्यबळ आहेत.
10, 9, 8, 7, 6,
बारामती स्पोर्ट्सचे मार्गदर्शक आमचे परममित्र सागर गावडे बारामती टीम घेऊन आलेले आहेत. गेल्या वर्षी सागर गावडेने, आज तो सागर गावडे ज्याने उत्कृष्ट डिफेंडर म्हणून लास्ट रेडला पॉइंट घेऊन सामना बारामतीच्या बाजूने पटकवलं. आपल्या या जिरायत भागातील
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
सामाजिक कार्य करणारे माननीय श्री पोपट खैरे त्यांचं आगमन झालेल्या हनुमान क्रीडा मंडळाच्या वतीनं त्यांचं सर्वांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचे. माननीय पोपट तात्या खैरे आणि तसेच आमच्या जळगाव सुपेचे दिलीप तात्या खोमणे दोघेही आलेले, दोघांचंही हनुमान क्रीडा मंडळाच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. पोपट तात्यांबद्दल बोलायचं झालं तर आमचे स्नेही तर आहेतच, पण आपल्या या जिरायत भागामध्ये कायमच लोकांच्या समस्या घेऊन आणि त्या दूरदृष्टी ठेवून कायमच शेतकऱ्यांसाठी लढणारे, आत्ताच खडकवासला पाणी सल्लागार समितीवरती पोपटदाजींची निवड झाली आहे. या पाण्यासाठी, जिरायत भागातील पाण्यासाठी लढणारे आणि उपोषण करणारे एकमेव आपल्या पंचक्रोशीतील पोपट तात्या खैरे आणि त्या उपोषणाचा उपोषण करून खरोखर त्यांनी आपल्याबरोबर खंबीर साथ देऊन त्यांच्या खांद्याला खांदा लावून या जिरायत भागातील पाण्यासाठी लढू अशी मी हनुमान क्रीडा मंडळाच्या वतीनं त्यांना ग्वाही देतो.
10, 9, 8, 7, 6, 5, 4.
तुम्ही बॉल करू शकता मग मला नाही येत, मी ऑब्जेक्शन कोण मी काय मला मी नाही. होय आता ते मी काय बघतो, मी नाही गावात दिसत ते त्यांना बरं.
10, 9, 8, 7, 6,
7 स्टार dorlewadi 5 गुण, बारामती अकॅडमी 3 गुण. 2 गुणाच्या आघाडीत 7 स्टार dorlewadi संघ.
44 वर्ष अविरत अखंडपणे श्री हनुमान क्रीडा मंडळ फोंडवाडा कबड्डी स्पर्धा भरवत असतात. या कबड्डी स्पर्धेसाठी यावर्षी आपण 65 किलो वजनी गट पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने एक दिवसीय मॅटवरील कबड्डी स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. या स्पर्धेसाठी उद्घाटक म्हणून मान्य श्री लक्ष्मण वसंत जगताप, आमचे बंधू अनिल हनुमंत लडकात, अध्यक्ष महात्मा फुले समता परिषद पुणे, तसेच रोहिदास बापू रासकर यांनी सकाळी या स्पर्धेचं उद्घाटन केलं.
10, 9, 8, 7, 6,
तसेच या स्पर्धेसाठी आलेले सर्वच मान्यवर, पंचक्रोशीतील ग्रामस्थ, सर्व पै पाहुणे यांचं मी हनुमान क्रीडा मंडळाच्या वतीनं हार्दिक हार्दिक आभार मानतो.
10, 9, 8, 7, 6, 5,
या स्पर्धेसाठी प्रथम क्रमांकाचं पारितोषिक 21,001 रुपये कैलासवासी चंद्रकांत बाजीराव पिसाळ यांच्या स्मरणार्थ अमोल चंद्रकांत पिसाळ यांच्याकडून आलेलं आहे. द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक
10, 8, 7.
15,001 कैलासवासी मारुती कृष्णा यादव यांच्या स्मरणार्थ ईश्वर कृष्णा यादव यांच्याकडून आलेलं आहे. तसेच तृतीय क्रमांकाचं बक्षीस 11,001 कैलासवासी फुलाबाई बापूराव कहाणे यांच्या स्मरणार्थ राहुल बाळासो कहाणे यांच्याकडून आलेलं आहे.
थर्ड रेड डोंगरेवाडी संघ.
चतुर्थ क्रमांकाचं बक्षीस रुपये 7,001 Muktai lawns and imperial बँक्वेट्सचे मालक माननीय श्री नितीन मोरे यांच्याकडून आलेलं आहे.
थर्ड रेड बारामती संघ.
तसेच उत्कृष्ट पकड 2100 कैलासवासी रंगनाथ आबाजी पिसाळ यांच्या स्मरणार्थ कुमारी अर्चना मधुकर पिसाळ पुणे पोलीस यांच्याकडून मिळालेलं आहे. तसेच उत्कृष्ट चढाईसाठी 2100 श्री महेश रासकर शकुंतला मस्तानी बारामती यांच्याकडून आलेला आहे. सर्वच तसेच 2100 रुपये माननीय श्री यशवंत गाडेकर मुख्याध्यापक जिल्हा परिषद शाळा फोंडवाडा यांच्याकडून आलेला आहे.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3.
त्यांचे मनापासून हार्दिक हार्दिक आभार. सर्वच बक्षीसदात्यांचं मनापासून हनुमान क्रीडा मंडळाच्या वतीनं आभार. तसेच या स्पर्धेसाठी ज्यांनी चषक सौजन्य दिले ते आमचे मित्र श्री रोहिदास रासकर बापू गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर यांचेही मनापासून हार्दिक स्वागत. आणि आज या स्पर्धेसाठी मंडप आणि लाईटचे सौजन्य देणारे जळगाव सुपेचे माजी सरपंच तसेच विद्यमान संचालक खरेदी विक्री संघ बारामती श्री लक्ष्मण तात्या जगताप, मॅट सौजन्य म्हणून आमचे बंधू कैलासवासी आज या स्पर्धेसाठी सकाळी 2000 रुपये मान्य रमेशजी चव्हाण सर यांनी दिलेले आहेत.
10, 9, 8, 7, 6, 4,
तसेच अमितजी भोसले, अमित इंडस्ट्रीज मोरगाव यांनी 2000 रुपये दिलेले आहेत. मान्य श्री सागर रमेश वाबळे, सामाजिक कार्यकर्ते जळगाव गोपाळ यांनी 2000 रुपये या स्पर्धेसाठी दिलेले आहेत.
10, आहे.
गेली 15 वर्ष झाले आमच्या गावातील स्पर्धेसाठी पंच म्हणून राहुलजी काळाने कायमच उभे असतात. खरं तर ते अतिशय उत्कृष्ट खेळाडू आहेत. त्यांनी आपल्या बारामतीचं नाव कायमच रोशन केलेलं आहे. अजिंक्य संस्थेसाठी त्यांनी बरेच वर्ष बारामतीत खेळलेले आहेत.
10, 9, 8, 7, 6,
पुन्हा एकदा उत्कृष्ट चढाईचं प्रदर्शन डोर्लेवाडीच्या खेळाडूंनी, 11 नंबरच्या खेळाडूंनी केलेलं आहे. बघूया त्यांना उत्तर देण्यासाठी बारामतीचा उत्कृष्ट रेडर आपल्या संघासाठी काय योगदान देतोय. सुंदर अशी चपळाई आणि त्यांनी एक गुण टिपलेला आहे. डोर्लेवाडीचा एक संघ खेळाडू बाद केलेला आहे.
बारामती संघ 6 गुण, dorlewadi संघ 8 गुण, 2 गुणाची आघाडी dorlewadi संघाची.
दोन्ही संघांचे खेळाडू बघा उत्कृष्ट पद्धतीने आपल्या पायांची हालचाल करत हाताने आणि पायाने कधी टो टच करून तर कधी आपल्या लांब हाताने हँड टच करून उत्कृष्ट पद्धतीने आपल्या संघासाठी गुण मिळवत असतात.
10, 9, 8, 7,
आणि या स्पर्धेला बघण्यासाठी आलेल्या सर्व आमच्या महिला भगिनी, पंचक्रोशीतील ग्रामस्थ जे सकाळपासून डोळ्यात तेल घालून अक्षरशः कबड्डी रसिक ज्या पद्धतीने उभे असतात, कबड्डीचे शौकीन म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, अशा सर्वच ग्रामस्थांचं आणि हनुमान भक्त, ग्रामस्थ, पंचक्रोशीतील भगिनी या सर्वांचं मी हनुमान क्रीडा मंडळाच्या वतीनं हार्दिक हार्दिक आभार मानतो.
हो, टाइम सांगतो मग.
10, 9, 8, 7, 6.
dorlewadi संघ 8 गुण, बारामती अकॅडमी डुडायर dorlewadi संघाचे.
dorlewadi.
dorlewadi संघ 8 गुण, बारामती अकॅडमी 6 गुण, 2 गुणाची आघाडी dorlewadi संघाची.
अंपायर निर्णय तुमचा. Umpire do direct, do direct सांगितलंय ना तुम्ही, तुम्ही खेळा फक्त. एक नंबर, एक नंबर चढाई, एक नंबर चढाई प्रदर्शन केलं.
ज्यांचे कोच आणि संघनायक सोडून इतर कोणी खेळाडू बोलले, राहुल कळाने तुम्हाला सुद्धा विनंती, अपोजिट संघाला पॉइंट द्यायचा.
बारामती अकॅडमी 9 गुण, dorlewadi संघ 8 गुण.
नामदेव खरात, मान्य नामदेव खरात यांचंही आगमन झालेलं आहे. मनापासून त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
बारामती संघ 10 गुण, dorlewadi संघ 8 गुण, 2 गुणाची आघाडी.
नामदेवजी खरात, सॉरी नामदेव फरांदे यांचं या जो आर्ग्यू करेल त्यांना बाद करून टाकायचं, लक्षात राहू द्या.
अकॅडमी 10 गुण,
दोन्ही संघांना सांगण्यात येत आहे, प्रत्येक टीम मधील एकच खेळाडू एका वेळेस बोलला जाईल. जर कोणी दुसऱ्या खेळाडूंनी आर्ग्युमेंट केली तर एक टेक्निकल पॉईंट प्रतिस्पर्धी संघाला दिला जाईल.
बरोबर.
बारामती संघ 10 गुण, dorlewadi संघ 8 गुण, 2 गुणाची आघाडी बारामती संघाची. एक नंबर चढाई बारामती संघाची.
सुंदर अशा चढाईचं प्रदर्शन करणारा बारामतीचा विनंती, फक्त संघनायक बोलेल.
4 पॉईंट.
जर कुणी गैरकृत्य केलं, तुमच्या आवाजात तुमच्या खेळाडू वृत्ती दिसली नाही तर टेक्निकल पॉइंट म्हणून समोरच्या प्रतिस्पर्धी संघाला एक पॉइंट दिला जाईल. त्याच्या व्यतिरिक्त वारंवार कॉल करून जर तुम्ही दंगा केला, गैरवर्तन केलं तर टीम बाद केली जाईल. हे हनुमान क्रीडा मंडळाच्या कमिटीने ठरवलेला निर्णय आहे आणि सूचना दिली जाणार नाही. गैरकृत्य केलं की टीम बाद केली जाईल.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2.
मी माननीय नरसिंग पिसाळ आणि महादेव गुरुजींना तसेच राजेंद्र गोळे सरांना विनंती करतो की यामधील संघांमधील आपल्याला उत्कृष्ट डिफेंडर आणि उत्कृष्ट रेडर हा खेळाडू निवडायचा आहे. प्रत्येक खेळाडूसाठी ही सुवर्ण संधी की त्यांनी आपल्या खेळाचं प्रदर्शन
10, 9, 8. सामना संपायसाठी शेवटचे 5 मिनिटं बाकी आहेत.
बारामती अकॅडमी 14 गुण, 7 स्टार dorlewadi 8 गुण, 6 गुणाची आघाडी बारामती अकॅडमी संघाची.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2.
आजच्या या कबड्डी स्पर्धेसाठी प्रमुख उपस्थिती म्हणून माननीय श्री प्रकाश दानवले, आपल्याच गावचे
dorlewadi संघ थर्ड रेड.
टू डायरेक्ट आहे.
प्राचार्य, माजी प्राचार्य श्री प्रल्हाद कोंडीबा पवार यांचे मेहुणे माननीय श्री प्रकाश दानवले यांना मी विनंती करतो, त्यांनी त्यांचा सन्मान घेण्यासाठी शाल श्रीफळ आपण त्यांचा सन्मान करणार आहोत.
बारामती संघ थर्ड रेड.
ते माननीय श्री
दुधा रेड आहे, दुधा रेड.
पोपट तात्या खैरे यांना मी विनंती करतो की आमच्या पाहुण्यांचे शाल श्रीफळ देऊन सत्कार.
थर्ड रेड. सामना संपायला 4 मिनिट राहिले आहेत. बारामती अकॅडमी 16 गुण, 7 स्टार dorlewadi 8 गुण.
तसेच आपले ज्येष्ठ मार्गदर्शक माननीय प्रल्हाद पवार सर यांचे साळूभाऊ माननीय Shri Mahadev Pawar sir, ex army man, retired फौजी कात्रज यांचाही त्यांनी सन्मान घ्यायचा आहे. मी माननीय दिलीप खोंगणे यांना विनंती करतो की त्यांनी शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करावा.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3.
सत्कार करण्यासाठी सर्वांनी टाळ्या वाजवायच्या. तसेच जळगाव सुपेचे माजी सरपंच दिलीप तात्या खोंगणे त्यांचाही सन्मान त्यांनी घ्यायचा आहे. मी माननीय बबन पिसाळ यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार.
प्रसाद पिसाळ, प्रसाद पिसाळ. दोन्ही टीमच्या पाठीमागे फक्त एक कोच राहील, बाकी खेळाडूंना बाजूला घ्यायचंय. दोन्ही टीमच्या पाठीमागं. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2.
तसेच आमचे परममित्र नितीनजी मोरे, मुक्ताई लॉन्स बारामती, ज्यांनी फार अल्पावधीत म्हणू शकतो आपण,
थर्ड रेड बारामती संघ.
नितीनजी बद्दल बोलायचं झालं तर अतिशय आर्थिक परिस्थिती बिकट असलेल्या बांगर्डे गावातून शिक्षण पूर्ण करून प्लंबर सुरुवातीला त्यांनी ज्यावेळेस शिक्षण पूर्ण केलं, दहावीत प्रथम क्रमांक मिळवून सुद्धा प्लंबरचं काम केलं.
दुधा रेड सांगितलेलं
शाळा शिकत सॉरी कॉलेज करत करत त्यांनी बाहेर कंटिन्युअस जे काही काम मिळेल, म्हणजे मी ज्या कॉलेजला राहत होतो, ज्या कॉलेजला म्हणजे विद्याप्रतिष्ठान शाळेचं जे काम झालं, हॉस्टेल होतं, त्या हॉस्टेलचं
10, 9, 8.
अंपायरने सांगितल्यावर मान्य करतायत.
प्लंबिंगचं काम आमच्या मित्रांनी माननीय नितीनजी मोरेंनी केलेलं आहे. त्यावेळेस कॉलेज सोबत
सामना
सामना संपला.
ग्रॅज्युएशन करत असताना त्यांनी ते काम करत होते, प्लंबरचं काम केलं.
संपायसाठी 1 मिनिट 45 सेकंद बाकी आहेत.
त्याच्यानंतर सायकलवरती नंबर प्लेट वरती आपण नाव टाकणं, अतिशय ATD complete केली त्यांनी, GD 8 complete झालेले त्यांचं.